अहो, एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमातून महिला उठून जात असल्याचं चित्र समोर आलेलं असताना योजनेत सहभागी असलेल्या मुख्यमंत्र्यांना लाडका भाऊ समजायला तयार नाहीत. नमस्कार. सरकारी पैसे वाटून निवडणूक जिंकण्याचं स्वप्न महायुती बघत असली तरी त्यांचा हा डाव सफल होईल असं दिसत नाही. एकतर महिलांचा या योजनेच्या भविष्यावर विश्वास नाही, पुढं काय या योजनेचं होईल हे कुणालाही याची खात्री नाही. अहो, बहीण एवढी लाडकी होती तर आजवर तिची आठवण का नाही झाली हो? निवडणूक आल्यावरच ही लाडकी बहीण कोणाला आठवेल काय? पण ही का आठवते अशी? आत्ताच का यांना लाडकी बहीण वगैरे सगळं सुचलं? अहो, असे अनेक प्रश्न विचारले जात असतानाच मत नाही दिलं तर पैसे परत घेण्यात येतील असा इशारा महायुतीच्याच नेत्यानं दिला. शिंदे सेनेच्या एका आमदाराने तर निवडणूक झाल्यावर स्क्रुटिनी केली जाईल आणि त्यानंतर ठरवले जाईल की कोणाला पैसे द्यायचे आणि कोणाची नावं काढून टाकायची, म्हणजे कोणाचे पत्ते कट करायचे. अहो, म्हणजे महायुतीच्या पोटात जे काही आतमध्ये दडलेलं आहे तेच कळत न कळत का होईना ओठावर येऊन गेलं म्हणावं लागेल ना ते. महायुतीतल्या या नेत्यांच्या वादग्रस्त विधानामुळं महायुती अडचणीत आलेलीच आहे, त्यांचा बुरखा फाटू लागलेला आहे. काही वरिष्ठ नेत्यांनी आता या बोलबच्चन मंडळींना तंबी दिली आहे, तर कुणी या लोकांचं सुद्धा, या बोलबच्चन मंडळींचं सुद्धा जे काही त्यांनी विधानं केली त्याची लंगडी सारवासारव करायला देखील सुरुवात केली. अर्थात त्यात देवेंद्र फडणवीसही आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत मतं मिळतील या लालसेनं सरकारचा म्हणजे जनतेचा पैसा असा वाटला जाऊ लागला आहे. त्यावर टीका तर होतच आहे, अहो होणारच आहे, असं कधी घडलं नाही याआधी. पैसा सरकारचा, चमकोगिरी यांची. पण ही योजना महायुतीसाठी बुमरँग ठरण्याची ही आता मोठी भीती आहे, कारण लाडक्या बहिणीचे लाड केवळ निवडणूक डोळ्यापुढे ठेवून पुरवले जात आहेत. या बहिणींनाही आता हे माहीत आहे. अहो, तरुण पिढी तर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करू लागली आहे. बरं, एवढं करून ही लाडक्या बहिणी महायुतीलाच मतदान करणार का? आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सगळीकडे सुरू आहे. राज्य शासनाकडून त्यासाठी शासनाचे पैसा खर्च करून महिलांची मेळावे घेतले जात आहेत. त्यामुळं राज्य शासनाच्या या उपक्रमाची एक वेगळी चर्चा तर आता सुरू आहे. महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेची पुरती खिल्ली देखील उडवली जात आहे, तसं तिचं जोरदार कोड कौतुक देखील करण्यात येऊ लागलं आहे. म्हणजे कोड कौतुक करणारे कोण? हेच.
अहो, मुख्यमंत्री यांच्यासह मंत्री ठिकठिकाणी आता महिलांची मेळावे घेत आहेत. योजनेची गणितं मांडून महिलांची मतं आपल्याकडे कशी वळतील हे गांभीर्यानं बारकाईनं पाहिलं जात आहे. महायुतीच्या या प्रयत्नाला मात्र धक्का बसणारी घटना नाशिकमध्ये घडली आहे. कदाचित अशाच घटना उद्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्या तालुक्यात घडल्या तर नवल वाटणार नाही. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शहरात महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता नाशिकमध्ये. यावेळी लाडकी बहीण योजनेत राज्य शासनाचा दीड हजार रुपये योजनेसाठी अर्ज दाखल केलेल्या महिलाही उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्यात सहभागी होणार आहेत. अहो, एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमातून महिला उठून जात असल्याचं चित्र समोर आलेलं असताना योजनेत सहभागी असलेल्या मुख्यमंत्र्यांना लाडका भाऊ समजायला तयार नाहीत. महायुतीला कुठल्याही नेत्याला आपला भाऊ मानायला तयार नाहीत. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या मेळाव्यात सहभाग घेणाऱ्या महिलांमध्ये जवळपास म्हणजे कमीत कमी पाचशे महिला भगिनींनी राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्मही भरलेले आहेत. असं असतानाही प्रत्यक्षात मात्र शिवसेना नेते उद्धव ठाकरे हेच आमचे बंधू अशी घोषणा या महिलांनी केली आहे. आमचा लाडका भाऊ फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे मतदान फक्त मशाल चिन्हालाच अशी घोषणा असलेले फलक इथं लावण्यात आलेले आहेत. अर्थातच हे फलक चर्चेचे विषय ठरले आहेत. या संदर्भात माजी नगरसेविका किरण गावणे यांनी पुढाकार घेतलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्याची जोरदार तयारी केलेली आहे. या सर्व महिला भगिनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षालाच मतदान करणार अशी शपथ घेणार आहेत, शपथ. त्यामुळे महायुतीला हा जोरदार धक्का मानला जात आहे. अहो, असे धक्के आणखी बसू शकतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या जनसन्मान यात्रेची जी काही सुरुवात केली ती नाशिकमधून केली. ही यात्रा म्हणजे विधानसभा निवडणुकीची तयारीच आहे. या तयारीत उपमुख्यमंत्री पवार यांनी त्या दिवशी दिवसभर लाडकी बहीण योजनेचे कोड कौतुक केले होते. अहो, आपलीच पाठ आपलाच हात घ्या थोपटून. अहो, रोज जाईल तिथं एकच रेकॉर्ड पुन्हा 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 वाजवली जात आहे. महायुतीचे मंत्री सध्या या योजनेचा अक्षरशः जप करीत आहेत, जप. त्यानंतर नुकतीच जळगावमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी देखील लाडकी बहीण योजना किती प्रभावी आहे यावर मंत्र्यांनी तोंड भरून तोंड भरून कौतुक केलं. अहो, खरं तर आत्मस्तुती एवढी झाली आता की ही भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणण्याची वेळ आली आहे. या मेळाव्यात महिलांनी या मंत्र्यांना राख्याही बांधल्या.
या योजनेबाबत राज्यभर विविध मतप्रवाह आणि घोषणा होत आहेत. यामध्ये नुकतेच आमदार रवी राणा यांनी सरकारला पाठिंबा न दिल्यास महिलांकडून पंधराशे रुपये परत घेतले जातील असा इशारा दिला. आता आमदार राणा यांच्या या वक्तव्यावर मोठा वाद सुरू झालेलाच आहे. विरोधकांनी तर अगदी याला झोडपून काढायला सुरुवात केली आहे. आता त्या सर्वावर कडी करणारी घटना इथं नाशिकमध्ये घडली. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यक्रमात पाचशेहून अधिक महिला उद्धव ठाकरे हेच आमचे बंधू, त्यांनाच करणार मतदान असा निर्धार क-, करणार आहेत, म्हणजे या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी. अहो, हा कार्यक्रम चर्चेचा तर ठरणारच, म्हणजे असं म-, एक एकीकडं चित्र दुसरीकडं वेगळं चित्र, साहजिकच चर्चा तर होणारच आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नाशिकमध्ये यापूर्वीच निवडणुकीचा प्रचार आता सुरूही करण्यात आलेला आहे. महायुतीच्या लोकप्रिय योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टीने केलेल्या राजकीय डावपेचांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाने महायुतीला चांगलीच धोबी पछाड दिली आहे, चांगली चपराक लगावली आहे असं म्हणता येईल. अहो, एकतर राज्यातील राजकीय वातावरण महायुतीच्या विरोधात आहे, काही करून महायुतीला निवडणूक जिंकायचीच आहे, पण ती अशा घोषणा, लोकप्रिय योजना यामुळे शक्य होईल काय हो? हजार दीड हजारासाठी महाराष्ट्र आणि आपल्या भगिनी आपल्या स्वाभिमानाला गहाण ठेवतील काय हो? म्हणजे तुम्हाला काय वाटतं? जरूर व्यक्त व्हा, कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच आहे. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपण आपल्या चॅनलला